तर मित्रांनो सोनं आणि चांदी वरभर गेलेलं आहे मी सांगितल्यानंतर सोन्यामध्ये जवळजवळ पंचवीस टक्के रिटर्न मिळालेला आहे मी आज गेल्या एका वर्षामध्ये जेवढं पोझिशन घेतलेली होती सोन्यामध्ये तर ती पोझिशन मी आज काढून टाकलेली आहे म्हणजे सोनं एका वर्षात जे मी घेतलेलं होतं ते विकून टाकले शॉर्ट सगळे ए टी एफ होते त्याच्यामुळे सगळे ए टी एफ विकले आणि याचं मी फिजिकल चांदी घेणार आहे म्हणजे सोनं विकलं आणि चांदी घेणार आहे त्याचं कारण सोन्यामधली रिस्क वाढत चाललेली आहे पण माझ्याकडे अजून अतिप्रचंड सोनं आहे अतिप्रचंड <laughs> म्हणजे चांगल्या प्रकारे सोनं म्हणजे मी आत्ताचे सोनं विकलं हे फक्त टेन पर्सेंट विकलेलं आहे नाईन्टी पर्सेंट माझ्याकडे अजून फिजिकलमध्ये सोनं आहे तर हे सोनं विकून मी चांदी घेणार आहे कधी घेणार आहे आता बघू याच्या आठवड्याभर कधीतरी थोडासा वाव खाली आला पाहिजे शिवाय माझ्याकडे चांदीचे ईटीएफ पण आहे ते पण मी विकणार आहे आणि त्या बदल्यात मी चांदीचे फिजिकल चांदी घेणार आहे थोडासा वाव खाली येण्याची मी वाट बघणार आहे आता चांदीमध्ये थोडासा वाव वर जाण्याची शक्यता आहे अर्थात मार्केट कोणीच क्रीड करू शकत नाही पण जे दिसत आहे त्या पद्धतीनुसार थोडंसं चांदी वर जाईल आणि परत खाली येईल असं एकंदर चित्र आहे असंच घडेल असं काही नाही आता सोन्या चांदीमध्ये पाहिलं तर गोल्ड सिल्वर रेशो असतो तर हा रेशो जेव्हा नाईन्टीच्या पॉईंट नाईनच्या पुढे जातो किंवा नाईन्टीच्या पुढे जातो तेव्हा तो रेशो हा डेंजरस समजला जातो सोनं आणि चांदी दोन्हीच्या दिसते एक तर याच्यामध्ये सोनं आणि चांदी तुफानी वर जाईल किंवा सोनं तुफानी खाली पडेल हे साधारणत हे गणित आजपर्यंत घडलेलं आहे यावेळेस मात्र विपरीत घडलेलं आहे जेव्हा सत्त्याऐंशी अठ्याऐंशीला सोनं चांदी आलेली होती तेव्हा हा रेशो एकच्या पुढे गेलेला होता म्हणजे हंड्रेडच्या पुढे गेलेला होता आणि याच्यानंतर जे एक्सपेक्टेड होतं की सोनं पडायला पाहिजे आणि चांदीवर जायला पाहिजे त्या दोन्हीपैकी एक तरी घडायला पाहिजे तर यावेळेस उलटच घडलं सोनं आणि चांदी हे दोन्ही वर गेलं तर सोनं चांदी दोन्ही वर गेल्यामुळे यावेळेस त्यांनी म्हणजे वेगळंच काहीतरी दाखवलेलं आहे ही काहीतरी वलटच घडत हा एक फॅक्टर झाला दुसरा फॅक्टर असा झाला की अमेरिकेमध्ये दुकानांमध्ये चांदी शिल्लक नाही आश्चर्याची गोष्ट आहे ना सोना आहे पण चांदी शिल्लक नाही अमेरिकेमध्ये कुठंच चांदी शिल्लक नाही चांदीला भयानक डिमांड आलेली आहे का ते कारण अजून कळलेलं नाही पण डिमांड आहे चांदीला एवढं अगदी नक्की कारण अमेरिकेच्या कुठल्याही दुकानात चांदी शिल्लक नाही अर्थात त्याला कारणही आहे की मेक्सिकोमधन मेक्सिको हा चांदीचा सर्वात मोठा जगातला मोठा चांदी प्रोड्युसिंग डेस आहे तर तो त्याच्याकडनंच अमेरिका इम्पोर्ट करतो पण हे टेरिफ टेरिफ खेळण्यामुळे हे इम्पोर्ट कमी झालेलं असेल किंवा बंद पडलेलं असेल आणि हा एक आ, हे झाला फॅक्टर झाला दुसरा फॅक्टर म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये चांदी ही तुफानी खाली आलेली होती म्हणजे आपण पाहिलं आपल्याकडे सत्याऐंशी हजार होती आणि डॉलर्स मध्ये पाहिलं तर एकोणतीस डॉलर पर अंश अंश म्हणजे एकतीस पॉईंट आठ ग्रॅम असतं तर अमेरिकन लोक अंशामध्ये असतात और इतकी खाली त्यांच्या दृष्टीने चांदी आलेली होती की जी युज शकत नव्हती त्यांच्या दृष्टीकोनातून त्याच्यामुळे ही उडा पडलेला असण्याची शक्यता आहे आणि चांदी ही वर जाणारच आहे फक्त कधी हा त्याच्यामधला एक थोडासा प्रश्न आहे आता सर्व जग हे इलेक्ट्रिक व्हेकल्सना रेट आहे तर सगळ्या त्याच्या सीपीयू मध्ये तुम्हाला चांदी लागते बॅटरीमध्ये प्रचंड चांदी लागते सोलर मध्ये चांदी लागते म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी आहे या सगळ्यामध्ये प्रचंड चांदी लागते त्यामुळे चांदीला डिमांड वाढलेला आहे शिवाय पूर्वीचा जो इंडस्ट्रीयल चांदीचा डिमांड होता तो असायचा तसा आहे आता सध्या चांदी ही पुढचा याचा आहे वेगळा इश्यू आहे पुढ आता सध्या जेवढी चांदी माईन होतीये तेवढी सगळी कन्झ्युम होती मग दोन्ही इक्वल इक्वल आहेत पण हे टेरिफ टेरिफ एकदा खेळणं संपलं की हे सपणारच आहे म्हणजे आता लक्षात आलं की टेरिफ ट्रम्प सुद्धा टेरिफला घाबरतोय जसं त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स वरती आता सगळं पड्दीशी कमी केले टेरिफ्स आणि जैसे ते ठेवलं किंवा कमीच ठेवलं तर त्याच्यावर मला लक्षात आहे की तो ओगीच दबा आणण्याकरता टेरिफ टेरिफ खेळतोय आणि बाकी काही त्याला फारसा अर्थ राहिलेला नाहीये तर त्याच्यामुळे आत एक दोन तीन महिन्यात का होईना याचा निकाल लागेल लागणारच म्हणजे आणि त्याच्या पुढे खेळणं हे ट्रम्पला परवड स्वतःला परवडणार आहे कारण बॉन्डची पोझिशन आपण बघतोय की जे यील्ड वाढत चालले आहेत आणि बॉन्डचा हिल्ड जर का वाढत गेला तर अमेरिकेला स्वतःला अर्थपुरवठा करणं शक्य होणार नाही काही वर्षात एक दोन वर्षातच एवढा त्यांना ये प्रॉब्लेम येईल म्हणजे समजा साडेचार टक्क्याला जर का बॉन्ड हिल्ड राहिलं तर अमेरिकेला छत्तीस लाख कोटी डॉलर्स रुपये नाही डॉलर्स छत्तीस लाख कोटी डॉलर्स इतकं कर्ज आहे तर हे कर्ज त्यांच्या जीडीपीच्या एकोणतीस लाख कोटी डॉलर्स एवढी त्यांची जीडीपी आहे आणि त्याच्या आहे वन पॉईंट ट्वेंटीच्या पुढे गेलेलं आहे कर्ज त्याच्यामुळे अत्यंत बिकट परिस्थिती आलेली आहे तर त्याच्यावर तीन टक्क्यांनी जर का व्याज धरलं तर ते जात आहे वन ट्रिलियनच्या पुढं म्हणजे एक लाख कोटी डॉलर्सच्या पुढे नुसतं व्याज जात आहे आणि जर साडेचार म्हणलं तर त्याच्या दीडपड झालं म्हणजे एक लाख साठ हजार कोटी डॉलर्स एवढं त्यांना नुसतं व्याज भरावं लागेल बाकी जे रिपेमेंट आहे ते ज्या ज्या वेळेस येईल त्या त्यावेळेस त्यांना जर का द्यायचं असेल तर त्याची किंमत वेगळी आणि जर त्याच्यात डिफॉल्ट केलं तर हे जे हे अतिप्रचंड वाढले डबिजिनी दहा बारा पर्सेंट वर तर आम्ही डिफॉल्ट स्वतःला होऊन देणार नाही करता ही ट्रम्पची सगळी धडपड चाललेली आहे पण हे थोडं विषांतर झालं हरकत नाही हे जरी विषांतर झालेलं असलं तरी सुद्धा चांगली माहिती तुमच्या कानावर पडून गेलेली आहे तर याच्यामध्ये चांदीचं आपण बघत होतो की चांदीची जी प्रोडक्शन आणि जे खप आहे हे दोन्ही आता सध्या असं असं चाललेलं आहे सारखं म्हणजे याच्यामध्ये सप्लाय मध्ये थोडाफार हात हा काय म्हणता येईल म्हणजे रिसायकलचं पण आहे म्हणजे सोनं चांदी जे रिसायकल होते जुने इंडस्ट्रीयल आयटम एक्सपॅक्ट केली जाते आणि रिसायकल करून पुढे टाकली जाते तर त्याचाही हात हातभार आहे आता सध्या डेफिसिट नाही आहे पण हे एकदा ट्रम्पचं डेरीप डेरिप खेळणं एकदा संपलं दोन तीन महिन्यात सांगण्याचा अंदाज आहे की इंडस्ट्रीयल मागणी प्रचंड वाढेल प्रचंड मागणी किती वाढेल तर ही साधारणत बाराशे मिलियन अंश इतकी जायचं आता सध्या ती आठशे मिलियन अंश आहे जागतिक जागतिक पर इयर आणि साधारणतः प्रॉडक्शन हे जे आहे ते सातशे मिलियन अंश आहे काही फारशी वाढ होणार नाही आहे वाढ करतायत लोक पण फार काही होऊ शकेल अशातला भाग नाही थोडीफार होईल पाच हजार टक्के आणि शंभर मिलियन अंश हे रिसायकल्ड आहे तर अशा प्रकारे आत्ताची गरज ही भागवली गेलेली आहे पण याच्यापुढं जेव्हा बाराशे मिलियन अंसेस म्हणजे आंश म्हणजे एकतीस पॉईंट आठ ग्रॅम तर बाराशे मिलियन आंसेस ही जेव्हा डिमांड तयार होईल ती फार लांब नाही आहे म्हणजे येत्या वचतच होती त्यावेळेस चांदीचे दर अफाट वाढतील はい。ください